न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
गेल्या अनेक वर्षांची प्रतीक्षा असणाऱ्या निळवंडे धरणाच्या कालव्यांमधून पाणी वाहू लागले असून अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक शिवारात हे पाणी पोहोचल्यानंतर शेतकऱ्यांनी आनंदोत्सव साजरा करीत राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड यांना निमंत्रित करीत त्यांच्या हस्ते कालव्यामध्ये साडी, चोळी, श्रीफळ, पुष्प अर्पण करीत जलपूजन करण्यात आले. निळवंड्याच्या पाण्याची अनेक वर्षांची प्रतीक्षा आज संपली असून आज निळवंड्याचे पाणी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतात खेळू लागल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या हस्ते जलपूजन झाल्यानंतर पिचड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की निळवंडे धरण कालवे उच्चस्तरीय कालवे करण्यात कोणाचे योगदान आहे हे संपूर्ण तालुका जाणून आहे. त्यामुळे याचे श्रेय कुणी घेत असेल तर त्याची मला मुळीच चिंता नाही. निळवंड्याची जागा शोधण्यापासून ते घळभरणी प्रकल्पग्रस्तांचे आदर्श पुनर्वसन, फक्त अकोले तालुक्यासाठीचे उच्चस्तरीय कालवे आपण करू शकलो हा जीवनातला सर्वात मोठा आनंद आहे आणि हे सर्व अकोले तालुका जाणून असल्याने त्यामुळे मला त्याची चिंता नाही, असाही पुनरुच्चार पिचड यांनी यावेळी केला. यावेळी अमृतसागर दूध संघाचे व्हाईस चेअरमन रावसाहेब वाकचौरे, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुनील दातीर, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी सुधाकरराव देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य अरुण शेळके, सचिन उगले, राजेंद्र देशमुख, बबलू भांगरे, विजय भांगरे, दीपक फरगडे, राहुल देशमुख, शांताराम देशमुख, सुगाव बुद्रुक ग्रामपंचायतीच्या सरपंच अनुप्रिता शिंदे, नरहरी देशमुख, विजय देशमुख, सचिन देशमुख, नरहरी वाकचौरे, शुभम देशमुख, दत्तू भांगरे, शशिकांत देशमुख, बाळासाहेब देशमुख, पंढरीनाथ वाकचौरे यांच्यासह अन्य सुगाव बुद्रुक ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येनं या जलपूजन प्रसंगी उपस्थित होते. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
अकोला तालुका हे जाणतोय की निळवंड्याच्या पाटाला पाणी कोणामुळं आलं. माझ्या आयुष्यातल्या सभापती पद असताना म्हाळादेवीचं भूमिपूजन अकोले तालुक्यात झालं. त्यानंतर जे आंदोलनात प्रवराच्या पाण्याचा सहभागी होतो आलं.
त्या म्हाळादेवीची साईट लक्ष्मण शिंदे, दशरथ सावंत, डॉक्टर बंगाळ या पुढाऱ्यांनी आंदोलन केलं. म्हाळादेवीचं काम बंद पाडलं. मग चितळवेढ्याला साईट निवडली. चितळवेढ्याला पुनर्वसनाचा प्रश्न तयार झाला. रामभाऊ आराटे, किसन नाना या चितळवेढ्यातल्या लोकांनी, विठ्यातल्या लोकांनी, साधूभाऊ, लहानुभाऊ या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. मग धरणाची साईट वर कुठं निवडावी याच्यासाठी प्रयत्न केले आणि निळवंडे सुदैवानं साईट सापडली. त्या निळवंड्याचा घळभरणीपासनं तर निळवंडे पूर्ण होईपर्यंत या कामाला सहभाग आणि पुनर्वसनाचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी सगळं सहकार्य बाळासाहेब थोरातांचं भेटलं, म्हणून ह्या धरण पूर्ण होऊ शकलं. आज कोणी किती श्रेय घेऊ, अकोला तालुक्याच्या हृदयात आणि अकोला तालुक्याच्या मनात निळवंड्याचं पाणी कोणामुळं आलं आणि कशामुळं आलं हे लहान मुलासहित सांगतो. आणि मला श्रेयाची इच्छा नाही, परंतु आता प्रश्न पाणी वाटपाचा उभा राहिला आहे. निळवंड्याचं पाणी 8 TMC आणि लाभधारक 4 पट, आणि 4 पट लाभधारकांना पाणी कसं वाटणार हा सरकार पुढं प्रश्न आहे. म्हणून निळवंड्याच्या पाट शेतचारे कधी होणार, त्या शेतचाऱ्याचं पाणी कसं वाटणार, हे प्रश्न उभे आहेत. अकोला तालुक्यातल्या आपल्यासाठी भंडारदऱ्याच्या पाण्याचा हक्क मिळावा म्हणून मी दशरथ सावंत, लक्ष्मण शिंदे, मधुकर नवले हे सगळ्या मंडळींचं आंदोलन केलं आणि वीज तोडायचा कार्यक्रम बंद केला आणि आदरणीय शरद पवार साहेबांकडनं भंडारदऱ्याचा पाण्याचा फेरवाटप करून घेतलं. अकोले तालुक्याला, संगमनेर तालुक्याला भंडारदऱ्याचं पाणी मिळाले. मी मध्ये मीटिंग सुरुवातीला धरणाच्या कामासंबंधी मीटिंग झाली, ते वेळाला फडणवीस साहेबांना मी स्पष्ट सांगितलं की अकोले तालुक्याला भंडारदऱ्याचं पाणी लागते, निळवंड्याचं पाणी कॅनलच्या वरच्या बाजूच्या अकोले तालुक्यांना द्या, कारण भंडारदऱ्याचं पाणी बारमाही आहे, निळवंड्याचं पाणी आठमाही आहे. चुकीचं लोकांना सांगून भंडारदऱ्याचं पाणी पळवून खाली व परत वाटायचा कार्यक्रम होईल, म्हणून ज्याच्यासाठी आंदोलन केलं, ज्या हक्कानं पाणी मिळवलं, बारमाही भंडारदऱ्याचं पाणी आपल्याला अकोला तालुक्याला पाहिजे आणि कॅनलच्या वरच्या भागाला जो उपेक्षित भाग आहे त्याला निळवंड्याचं कॅनलचं पाणी मिळाले. हे पाईपलाईनचं धरणाला दोन्ही बाजूनं, डाव्या उजव्या बाजूनं पाईपलाईन आहे. एकदा धरणाची स्थळी मी गेलो आणि माझ्याबरोबर दशरथ सावंत होते. अधिकाऱ्यांनी नकाशे मांडले, त्यावेळेला सांगितलं, चर्चा झाली की भंडारदऱ्याचं पाणी निळवंड्यात येणार आणि निळवंड्यातलं पाणी आल्यानंतर निळवंड्याचा डाव्या उजव्या बाजूनं बंद पाईपतून कॅनल काढले तर अकोला तालुक्यातला भाग जास्त पाण्याखाली निळवंड्याचाच येतो, म्हणून ते मागणी केली. सुदैवानं मी मंत्रिमंडळात होतो, अजित पवारांना मागणी केली आणि अजित पवारांना ते मंजूर केली आणि म्हणे डावे उजवे कॅनल तयार झाले. डावे उजवे कॅनल आज कोणी श्रेय उचलतं आणि मी केलं म्हणतो आणि ते करत मी त्यांना विचारतो, हे फक्त डावे उजवे बंद पाईपचे कॅनल अकोल्यातच का, संगमनेरला का नाही? संगमनेरपासून माझ्याकडे हे संगमनेर तालुक्यातले कार्यकर्ते आले. मी म्हणले बंद पाईपला, मी म्हणलो फार उशीर केला, कॅनल पूर्ण झाली ते त्यावेळेला मधुकर पिचड असं करू शकतो हे तुम्हाला माहीत नव्हतं, पाणी सुटल्यावर तुम्हाला कळालं. आता अकोल्याला डाव्या उजव्या बंद पाईपला पाणी झाले आणि जास्तीत जास्त अकोला तालुक्याला पाण्याचं मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि त्याचप्रमाणे आज आनंद वाटला की ठरवूनही कार्यक्रम झाला नसता. <laughs> माझ्या मनात आलं का काय मनात, परवा मुंबईला जायचं आहे, मग म्हटलं आज शिर्डीला जायचं म्हणून आपाला सांगितलं शिर्डीला जाऊ. आपा म्हणला पाणी आणि आपल्या शेताचं कडेनं पाणी झालंय. हे भाग्याचं कोणाच्या नशिबी लिहिलंय मला, म्हणून या वाशेऱ्यातला मी शेतकरी, माझ्या शेतात निळवंड्याचं पाणी आलंय, याचा आनंद आम्हाला सगळ्यांना आहे. आणि असंच अकोले तालुक्याच्या भावी पिढीनं रक्षणासाठी, अकोले तालुक्याच्या हितासाठी भक्कमपणानं उभे राहावं आणि या पाण्याचा सदुपयोग आपल्याला घ्यावा म्हणून जास्तीत जास्त शेततळे तयार करून शेततळ्यामार्फत ड्रीप पाणी भरून ड्रीपमार्फत प्रयोग करा ही. आणि
पोटचाऱ्या बंदिस्त.
पोटचाऱ्याचा कार्यक्रम जे तो ते होईल म्हणून हे भाग्य माझ्या नशिबी परमेश्वरानं दिले, अकोले तालुक्यानं दिले. त्या अकोले तालुक्याच्या जनतेला धन्यवाद मानतो. आणि एक योग्य प्रतिनिधी नसता दिला तर निळवंडे झालं असतं का शंका आहे. म्हणून हे अकोले तालुक्याच्या मायबाप जनतेच्या वतीनं आपल्याला आनंदाचा क्षण आहे आणि त्याच्याबद्दल परमेश्वराचं धन्यवाद मानतो आणि साईबाबाला दर्शनाला चाललो. <laughs> धन्यवाद.